मी चालली काश्मीरला. चांगला वाटते.
एक नंबर वाटत.
4-5 वाजता.
हॅलो हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar vlog. तर आता आम्ही चाललेलो आहोत वर्धेला, बोलवलं होतं आईने, तर त्याच्यामुळे आता चाललो वर्धेला. जाऊन पटकन वापस यायचं आहे. तर गडबड आहे सध्या, आता तिथे गेल्यानंतरच भेटते. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. बघू आपण तिथे गेल्यावर काय काय आणलं आईनी, काय काय नाही तर. आणि आता आम्ही दोघी जावा निवडणार की आम्हाला काय काय पाहिजे, काय काय नाही तर.
आपण पागल आहे तिथं होतो मग.
हो, तुम्ही आले काऊन नाही मग? पाय धुवायचं थांबले काऊन नाही?
मी जिंकतो.
चला, मी चालली काश्मीरला. माझ्या सासूबाईंनी स्वेटर वगैरे आणलेले आहे छान, तेच घेऊन जाते मी आता.
हो.
हा समोर होते जी.
लय रडते तो. खूप रडते, रडते खूप.
नाही म्हणते.
का मग आज सकाळी घालून दिलं त्याले.
हां,
त्याचे नाही का जे अंदरून जे आहे ना ते प्लास्टिकचे.
चला तर मग आता खजिना उघडू आपण मस्त आपला.
नाही
घ्या बापा, तुमचं पाहिजे तर ते यायचे
ग्रे कलरचं आहे त्याचं.
बाबासाठी.
ते बाबाचं आहे, ते आत्याने दिलं आहे बाबाला.
आता दिवाळी निमित्त.
हे वे शुभम का माहिती आता शुभम भाऊ.
संजयासाठी घेतलं होतं, तर काय माहिती कोणाच्या इथं गेलं.
ते आपल्या दोघीचे.
हे आपल्या दोघीचे.
दोघीचे नाही, ज्ञानूचं आणि माझं मी काढून ठेवलं होतं, मला ते आवडलं तर. हे शानूचं वे पा कोणता कोणता का गेला तुम्ही. ते दादासाठी काढून ठेवलं होतं.
हे पहा, हे ना, हे माझं आहे.
हे
हे कलरचं आहे.
जे पाहिजे ते घ्या.
ते शानूसाठी दिले बा, मी घेऊन जावा म्हटलं शानूसाठी. नाही तर त्याच्यात आहे एक कलर.
पाय धुवून घेतो.
अम्मा बाई देवा.
आता काय धुतो पाय रे, हे काय साडी
अम्मा बाई.
<laughs> यायचा व्हिडिओ, यायचा व्हिडिओ.
सांगते. नाही, भिजू नको, भिजू जा.
आता तिकडे जातो पहिले. इकडे जात. पाय ठेव. पाय ठेव ना आधी.
ते पाहिजे
अशीच आहे ना साजी?
साडी तुझी सून आहे मी.
नाही ना.
पाय घ्यायले राहू दे, पाय घे काही ठेवू नका.
नाही.
कालच धुतले पाय, कालच आल्यावर तेच त्याचंच महत्व आहे ते कालच्या याचं.
ठेव याच्यात. अरे ठेव ना याच्यात.
अरे बापरे, थंड थंड पाणी.
आपण किती स्वार्थी सून आहे जी. पोरगं पाय धुवून राहिलो आपण, का आणलं म्हणून ते पाहू राहिलो.
शानू धुवायचे आहे का?
मी हात लावतो असा, असा हात लावतो, असा हात लावतो. धुवा पाय घेऊन धुवा. अरे ओवाळासाठी नाही आणलं तुम्ही?
जा टावेला टावेल आणजा.
आ ओवाळासाठी नाही आणलं तुम्ही?
तिथे पप्पाला प्यायला ना थोडंसं.
तसा नाही, असं मी हात लावतो. मार डाला, मार डाला. हे दादासाठी आणलं.
मला हे आवडलं होतं तर तू पहा आता, तू तू चॉईस कर पहिलं कसं काय आहे तुमचं ते.
नाही, तुम्हाला होते ना हे बरोबर?
मी नाही घातलं नाही.
पण होते ना, मी सांगत
मी घातलं नाही. हो, मी तेच म्हटलं. हां, घालून पाहत नाही मी, होते ते मला. पाह तू पहिले.
याच्यात आहे पहिले, याच्यात आहे.
माझं फाटलं बी नाही.
स्वेटर आहे.
हे बघ, हे बी नाही फाटलं. हे बी नाही फाटलं. माझं बी फाटलं.
संध्यासाठी आणलं रे, पण काय.
किरण ताईचं पण एक स्वेटर हरवलं मला.
तर ज्यांना ज्यांना जे स्वेटर व्यवस्थित होत आहे आणि ज्यांच्या अंगावर व्यवस्थित दिसत आहे तर ते आम्ही सर्वांनी निवडून घेतले. आणि हे जे स्वेटर आहे हे यांना बरोबर बसलेलं होतं आणि यांच्या अंगावर छान पण दिसत होतं. तर हे सिलेक्ट केलं होतं मी यांच्यासाठी. आणि ताईंनी ऑलरेडी म्हणजे दादांसाठी जे स्वेटर काढलेलं होतं ते बरोबर त्यांना होत होतं आणि यांना ते झालंच नाही आणि हे यांना बरोबर झालं. तर आईंनी बरोबर व्यवस्थित असे मापाचे स्वेटर आणलेले होते. तर छान स्वेटर आणलेले होते आणि पूर्णच स्वेटर छान होते सगळेच, जेवढे आणले होते तेवढे स्वेटर, शॉल वगैरे सर्व काही चांगलं होतं. मला तर खूप आवडलं सर्वच काही. आणि मी एक्स्ट्रा स्वेटर ठेवलं माझ्यासाठी कारण मला आवडलेलं होतं म्हणून. आणि हे जे स्वेटर आहे ना खूप कमी किमतीमध्ये मिळून गेले त्यांना. तर आपल्या इथे जे आहे ते रेट खूप जास्त आहे आणि तिकडे खूप कमी किमतीत. मला पण त्या किंमत सांगत होत्या ना, मला इतकं आश्चर्य वाटत होतं. तुम्हाला सांगते, हे ज्या टी शर्ट्स वगैरे आहे ह्या या 300-300 रुपयाच्या आहे बहुतेक. आणि जे स्वेटर आणलेले होते ते 500-500ला फक्त. आणि जे मी टी शर्ट घातलेली होती ना, जीन्स आणि टी शर्ट जे आहे ते मी घालणार समोर, तर ते जे आहे ते फक्त आणि फक्त 300 रुपयाला आणलेलं आहे बहुतेक. आणि जे स्वेटर मी सिलेक्ट केलेलं होतं, आता मी उचलणार ते जे स्वेटर आहे ना सुटकेसमध्ये ठेवून, व्हाईट आणि ब्लॅक कलरचं लाईन आहे, तर ते स्वेटर, हां, हे टी शर्ट ठेवली मी. आणि एक म्हणजे स्वेट टी शर्ट आणि एक ते जे आहे हे बघा किती छान दिसत होतं ना, मला खूप आवडली शर्ट.
एक नंबर वाटत.
तर म्हणून मग मी म्हटलं मी हे ठेवते.
घे ना.
आणि असं सेम एक पर्पल कलरचं होतं, तर ते मी ताईंना म्हटलं तुम्ही ठेवा ते, आपण मग छान मस्त फोटोज वगैरे काढू.
छान दिसत आहे.
आणि हे स्वेटर एक मी ठेवलं, मला खूप जास्त आवडलं. गरम पण होतं आणि पातळ म्हणजे ना एकदम असं जाड जाड नाही आहे, काही नाही, मस्त कम्फर्टेबल वाटत होतं. तर ते स्वेटर मी ठेवलं. मी आईंना म्हटलं मला पाहिजे म्हटलं ते स्वेटर. हे मला रागवत होते की दोन दोन याचं कोणचं काम आहे तुला असं तसं, आणि ऑलरेडी आहे तुझ्याजवळ दोन. पण मी म्हटलं मला पाहिजे म्हणजे पाहिजे ते स्वेटर. तर ते स्वेटर आणि ते टी शर्ट हे ठेवलेले आहे मी दोन. आणि आणखी आईंनी सेप वगैरे आणलेले होते. तर सेप भरपूर आणले होते, तर त्यातले काही सेब दिले आम्हाला, अक्रोड दिले.
याला चेन नाही आहे.
तर मग एक तुम्ही ठेवा, एक मी ठेवतो. आपण कुठे गेलो तर घालत जाऊ.
हे होते का?
होत नाही तर का?
थंडी लागून राहिली.
घालून पाहिलं मी.
हे माझं स्वेटर.
हे ते एक म्हटलं, एक पिटून देईन ना त्यातलं.
मम्मा, हे माझं स्वेटर आहे.
हा.
आजी, माझं स्वेटर आहे.
हो बेटा.
आणि ज्याची मला सर्वात जास्त आवश्यकता होती, गॉगल. मी कितीदा जाते मार्केटमध्ये, किती वेळा हे करते, पण मला आठवणच नाही राहत आणि आठवण राहिली तरी मी घ्यायसाठी ना थोडीशी मागे पुढे <laughs> विचार करते. म्हणजे त्यात विचार करण्याजोगतं काही नाहीच आहे म्हणा, पण तरीसुद्धा मी स्वतःहून अशा माझ्या स्वतःसाठी वस्तू घ्यायला पाहत नाही. तर आईंनी आणले, तर त्यासाठी आईंनी जर समोर ब्लॉग बघितला तर त्यांच्यासाठी खूप खूप thank you. मला खूप जास्त आवश्यकता होती त्या गॉगलची. आणि या सर्व बांगड्या वगैरे, पुन्हा ब्रासलेट आणले दोघींसाठी, दोन दोन सेम सेम आणलं सर्व काही आईंनी दोघींसाठी बरोबर. तर त्यांना ब्लॅकवालंच आवडलं तर ब्लॅकवालं त्यांनी घेतलं आणि मला व्हाईट पर्लवालं आवडलं होतं तर ते मी ठेवलं. आणि या दोघींसाठी ब्रासलेट आणलेले होते वेगवेगळे, तर ते जे आहे ते ब्रासलेट त्यांना दोघींना बरोबर आवडलेले होते त्यांच्या पसंतीने. असं नाही झालं की मला हे आवडलं तर ते तिने घेतलं, असं नाही. सर्वांना व्यवस्थित त्यांच्या म्हणजे आवडीनुसार आणल्यासारखं आणलं.
काश्मीरी कावा आणि हे
हे केसरी
त्यात टाकायचा मसाला.
हे ज्ञानो, ज्ञानो,
मिल्क मसाला.
हो का?
ते आपण टीव्ही मध्ये बघत नाही का?
अक्रोड आण बरं. अक्रोड, अक्रोड आण,
हां,
ये तू इकडं अजून
अक्रोड.
आजी, आतोर.
छान छान मस्त.
तू आण ना.
आणि हे पेल्यामुळे काय होणार आहे? आम्हाला छान ताकद वगैरे येईन का कामं करायसाठी?
ते नाही घेऊन जावी.
ते थोडंसं उघडून पाहू का मी?
आमच्या आईने आमच्यासाठी एनर्जी ड्रिंक आणलेली आहे.
हे उघडून पाहू थोडंसं.
हा.
हम्म.
आतोर कुठे आहे?
निघून नाही लागले आणि थोडंसं इकडं.
तुम्ही जास्त पेजा ताई, तुम्हाला जास्त काम करावं लागते इथं.
ए, फ्रीज मध्ये पिशवी ठेवून आहे ना ते.
मी थोडंसंच अर्धाच, मी अर्धाच कप पेत जाईन, तुम्ही पूर्ण कप पेत जा.
तर एक काम कर, तुझे तर थोडंसं मला देऊन देत जा. तिला आईने तर दिलं तुला जबरदस्ती, मला देऊन देत जा. हा
बापरे.
हा,
पावडर आहे बा याचं. आई, चहासारखं बनवा.
वासानच पोट भरलं बा माझं.
चहासारखं बनवावं लागते.
का म्हणजे?
हो, गरम पाण्यात उकळायला लागते ते.
हो.
फोडून फोडून ठेवतं का?
आई माहित आहे का, हे बासुंदीत सुद्धा टाकू शकतो आपण.
नाही, फोडला वाला टाइमच नाही ना.
हो हो,
आणि थोडंसं चम्मचभर हे टाकायचं त्यात, उकळू द्यायचं, त्यात साखर टाकायची,
हो दे, का ते.
हम्म.
हे टाकायचं आणि प्यायचं ते.
हो दे.
त्यानं सर्दी, पडसा आणि कफ
हो दे.
कफ असते ना,
वगैरे सर्व काही.
मग दे जा ना आम्हाला थोडंसं याच्यातलं.
मग हे तुला काऊन नाही घेतलं मग?
आम्हाला कफ आहे.
आता सर्दी झाली तर तुला काऊन नाही घेतलं?
आ. नाही, घरी आल्या सरासाठी करा बा म्हटलं होतं, तर मग कोणीच काही जाग्यावर नाही ते.
हा मग द्या ना मग थोडंसं आम्हाला, आम्ही आलो तर करून.
का होय हे?
हा.
ते त्याच्यात टाकायचं आहे म्हणते.
हे घे पकड.
किती मस्त बासुंदी सुद्धा टाकू शकतो आपण.
बदाम.
केसर मसाला, अच्छा केसरी मसाला आहे ना.
आपण एक बासुंदी वगैरे नाही टाकत का?
हम्म.
केसर मसाला आहे तो. आणि हे काय?
सुंठ होय ना हो?
आणि हे अक्रोड आणलेले आहे.
तुम्ही तर सासूच आहे.
आता याचं 50% आम्हाला, 50 नाही, 30% आम्हाला, 70% इथे, कारण इथे 70% लोक राहतात, 30% तिकडे राहतात देवळीला.
अरे ते दुधात टाकून प्यावं लागते फक्त.
नाही, हे देईन थोडं थोडं अजून.
<laughs>
त्याच्यातही सर्वांना वाट थोडं थोडं देईन त्या गॅरंटी.
नाही, कसं लोकांनुसार बरोबर हे द्या लागत असते. हे बा, चांगला दिमाग चालला पाहिजे. अक्रोड खात जा.
अक्रोड खाल्ल्याने दिमाग जास्त चालते का?
हो, जास्त चालतं.
म्हणून आज माझ्या सकाळपासून लय दिमाग चालत आहे.
हो का?
काल खाल्लं ना.
बिस्किट आणले होते मी दोन.
मग वा रे वा, जाऊ द्या, खा तुम्ही.
ते खाल्ले मी. खूपच सुंदर होते ते.
हो, तर मग तुम्ही खा, आम्हाला त्याचा प्रश्न नाही. फक्त ते अंगाला लागले पाहिजे, थोडंसं लट्ट दिसल्या पाहिजे अशी.
खाल्ले खाल्ल्यावर दाखवता तिले.
माझी गोष्ट आहे.
होता बिस्किट.
खूपच चव होते त्या बिस्किटले. बिस्किट म्हणजे खोबऱ्याच्या वडी कशी राहते, खोबऱ्याची वडी खातो आपण त्या टाईप मध्ये चॉकलेटी फ्लेवर वगैरे सर्व मिक्स होतं त्याच्यात.
हां, हो का?
थोडं थोडं आज अर्धी काढली, काल ती एक बंदी संपवून टाकली. काल मी एक पूर्ण अख्खा सेट संपवला.
नाही, छान. आता सेब वगैरे खा, सगळंच खा, मस्त
खूपच सुंदर चव आली होती.
फुलाचा आहे का?
प्रोटीनवालं
ते खाल्ल्याने मला का रात्री थोडीशी
हा
आणि छान.
खूप जास्त मी 12-1 वाजेपर्यंत जागली, एनर्जी आली ना.
जागू नका, जागणं तुमच्यासाठी चांगलं नाही आहे, जागू नका.
अंदर दोघी अंदर रे आनंदात.
चला आता हा.
हे तुमचं मला सामान हे इथे ठेवत आहे मी, एक एक घेऊन जा, आठवणीने घेऊन जा.
ओके, इथे ॲपलवरनं सुरू सुरू आहे आमच्यासाठी आणि थैली पिशवीवरून ॲपल आणले आमच्या आईंनी.
तर तुम्ही दोनकडे देऊ का याच्यातले?
हां आई, कच्चंवालं टाक जा एखादी.
एक काका दोन कडे देऊ का याच्यातले?
एक दोन कच्चे टाक जा.
अहो तसेच झाले पूर्ण कसेच आणले.
दोन कडे.
आणि ह्या बॅगा आणलेल्या आहे, पुन्हा बावले आणले अजून. हां, त्याच्यात काय आहे अंदर? हे काय आहे अंदरचं?
हे तुमचं सामान.
जेली.
ओरिजिनल हे इथे लावायची आहे. चांगली आहे म्हणते ते.
हा माझ्या समरूचा ड्रेस.
याची पूजा करायला लागते नाही,
समरूला एका झोपून.
हा
याची पूजा करायला लागते ना.
हो का?
हां, पॅन्ट. आपण हे कधी आता 26 जानेवारीच्या वेळेस करू.
आई
हो ग.
हा.
आणि टोपी.
पण हे झिजलेली आहे ना बा, ते चालत्या घोड्याची वय ना काढून आणली.
तो चालत्याच घोड्याची.
बंदूक होती ना त्याची बंदूक.
लाल काळ्या घोड्याची.
हो, लावा लागते अशी अशी वेळ का अशी वेळ लावा लागते.
एकच नंबर.
तर ते हळदी कुंकू.
हे टोपी.
पूजा करावं लागते याची.
हा.
हे बंदूकचं, हे बंदूकचं आहे.
आणि ते कुठे ठोका मग?
हा,
कुठे ठोकाची?
हे
बंदूक कुठे
हा.
ते दरवाजाच्या याच्यावर ठोका लागते
गेली? बंदूक कुठे गेली?
बंदूक कुठे गेली?
टोपीवर.
व्हिडिओ
कुठे गेली होती मा तू? तू कुठे गेली मा? आम्ही माहितीये का काकर, आई आई असं करो, नुसतं इकडं तिकडं पाय न असं नाही का, असं रोडे.
माझ्या ना. नाही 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 नाही.
हो का?
हो.
शेवट शेवट केला मी तसं आहे ना, रडे ना म्हणजे मी
दे ना थांब ना, थांब ना,
आई मी
आधी समोर असू नये म्हणजे
थांब
त्याला
तुमच्यासाठी नाही का
मला.
त्याला आई म्हणायला हो त्याला,
आई हे का म्हणे.
माझी मम्मी आहे का?
म्हणजे मम्मी म्हणण्यापेक्षा आई म्हण बा.
माझी मम्मी आहे का ते?
मी आई आई करो.
हे माझी मम्मी आहे.
तर आम्ही कसं तुम्हाला आई आई करून आवाज देतो ना, ते त्याच्या डोक्यात फिट झालेला आहे.
माझ्या मम्मीचा मोबाईल आहे ते.
तो का नाही इकडं तिकडं असं असा पाहत जाय, तुमच्या रूमकडे पाहत जाय, असे
डग डनक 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 डनक.
बाबा आले.
पुसकांडे काढत जाय.
हो, खूप रडल्यासारखा करे ना, मीच तर नवल करू त्याचं. बाबा नाही, बाबा नाही आता.
ते बाबासाठी आणलं मोदी पॅकेट.
ते
Please, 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 bye bye.
Modiji निवडून आले पाहिजे. सोनू, ए सोनू, हा गुड्डू गुड्डू माझ्या सोनू, गुड्डू गुड्डू. सात रंगाचे सात वेगळे फुलं पाहिजे होते का एकच रंगाचे?
नाही, सात रंगाचे दिले, दोन तीन असे दिले जास्तीचे.
आ नाक हरपवलं का? अरे अरे, तुझ्या बाळाचं नाक पडलं बापा. कुठे गेलं? किती पसारा घेऊन बसली तू? हा फेविकॉल वगैरे कशाला पाहिजे तुला? हा हे पैसे कशाला घेतले? माझ्यासाठी. तर कुठे नाक दिसलं का तुझं? कुठं होता? चिपकवला? मग आता का करते?
त्याला झोपून दे.
मी नाही झोपून दे. तू तुझं बाळ आहे ना, तू लोरी म्हण, झोपून दे. लोरी म्हण, झोपून दे.
मला नाही माहित तुम्हाला.
तुला नाही माहित लोरी? मी कशी पटापटा हातपाय वगैरे धू, आपल्याला लग्न लावायचं आहे तुळशीचं आज. हो.
डेकोरेशन करायला लागलं.
तर काल तयार केलेलं तेल जे आहे ते रात्रभर आणि आज दिवसभर लोखंडाच्या कढईतच ठेवून होतं, कारण गरम होतं काल रात्री, त्याच्यामुळे काही ठेवलं नाही काचेच्या बरणीमध्ये. आणि सकाळी गडबडच होती, त्याच्यामुळे मग आता वेळ भेटला तर हे पूर्ण गाळून घेतलं आणि मग असं थोडंसं आवरसुवर करायचं ते करून घेतलं आणि निघाले मी मार्केटमध्ये जायसाठी, कारण की करायचं होतं तुळशीचं लग्न म्हणून मग. आणि आज शेवटचा दिवस होता, तर आज कोणत्याही हालतीत करायचं होतं. काल तर माझी तब्येतच नव्हती बरोबर आणि आज करणे म्हणजे करणेच होतं. तर घाई गडबडीत का असेना, साधंसुधंच का असेना, करायचं होतं म्हणजे करायचं होतं. तर आज होता आठवडी बाजार, त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी होती. बघू शकता तुम्ही आठवडी बाजार किती मस्त असा भरला जातो. तर
या बाजारात सर्वच काही मिळते, भाजी, कपड्यांपासून चपलांपासून सर्व सर्व सर्वच भेटते. तर मस्त वाटते. हे धांडे आहे का? हे धांडे आहे?
दांडे घेणं उभे नाही राहत.
अरे पण उभेच राहिले पाहिजे ते.
इथे ना देवडीमध्ये धांडेच नाही मिळत. मागच्या वेळेसही तसंच झालं, फिरावं लागलं आणि यावेळेसही तसंच. आणि बघा इतकं चिमलं चिमलं सर्व, म्हणजे फुलं गेलं सर्व, पण ऑप्शन नव्हतं, घ्यावंच लागलं. तर सर्वात आम्ही पहिले तर आम्ही इकडे तिकडे जाऊन आलो आणि एका ठिकाणी छान धांडे मिळाले, म्हणजे जिथे फुलं मिळते तिथे. तर धांडे घेतले तिथून आणि पुन्हा परत आलो इकडे, कारण की ते जे आहे कृष्णदेव सावळा वगैरे ते लिहून असते आणि कृष्ण वगैरे काढून असते. तर ते जे आहे ते तिथून त्या आप्पाजीपासूनच घ्यावं लागलं, कारण की कुठेच नाही मिळालं म्हणून ते घेतलं आणि मग घरी आलो परत. जेवढं पूजेचं सामान घ्यायचं होतं तेवढं घेतलं आणि घरी वापस आलो.
आणि इथे मग मी पूजा करायला लागली पटपट पटपट. तर त्या नादामध्ये सुरुवातीला मी इथे तुळशीला जे साज घालून दिलेलं आहे ते मला शूट करायला नाही मिळालं, कारण गडबडच तेवढी झाली ना, मग उशीर झाला असता, एकदम उशिरा पण चांगलं नाही वाटत म्हणून. तर इथे मी पूजा मांडून घेतली साधीसुधी, जी आमच्या घरी मांडत असते. मी कालच आईला, म्हणजे काल म्हणते आज सकाळीच आईला विचारलं की कशी म्हणजे तिकडे गेली होती ना तेव्हा, तर कशी पूजा मांडायची म्हणून, तर मला आईने सांगितलं अशी अशी मांड म्हणून. तर पाहुणे बघा आमच्या इथे किती मोठे मोठे पाहुणे आहे. तर एवढे सर्व पाहुणे आलेले होते, मला तर काही सुचेना असंच झालं होतं. आमच्या क्वार्टरवर मोजून तीन चार लोकं राहतात, तर त्यांना सर्वांना जेवढे होते क्वार्टरवर तेवढ्यांना बोलवलंच नाही. आता इतर होत्या नाही, त्या गावी गेलेल्या होत्या, त्या यायच्याच होत्या, मला करमत पण नव्हतं, त्या नव्हत्या. तर जेवढे होते तेवढ्यांना बोलवलं. मुलं होते तर छान वाटत होतं, मजा येत होती, मुलं होती तर. तर इथे बघा लाईनमध्ये लागलेले आहे इथे म्हणजे आरती ओवाळायसाठी. तर आणि बघा मी ना घाईघाई गडबडीमध्ये हे ठेवायची विसरली धांडे, धांड्यांसाठी फिरली मार्केटमध्ये आणि धांडे ठेवायचंच विसरली. असं असते घाई गडबडीचं काम. तर म्हणून मग आता जाऊ दे म्हटलं, देवा चुकभूल माफ करा आणि आमच्या पूजेला काय म्हणते त्याला मान्यता द्या, शासकीय मान्यता.
तुळशीचं लग्न व्हायचं आहे व्हायचं आहे सुरू होतं माझं, घाई गडबडीत का असे ना झालं. आणि आज शेवटचा दिवस होता ना त्याच्यामुळे तर तयारी वगैरे करणार होतो आम्ही, छान मस्त ठरवलेलं होतं, पण होत नाही तसं. तर नेहमीप्रमाणे झालंच नाही, जसं विचार केला होता तशानुसार काही झालेलं नाही. तर म्हणून मग आता जसं होतं तसं लग्न करणं महत्त्वाचं होतं तुळशीचं, तर ते झालं. आणि आता पाहुणे तर बघितलेच आमच्या इथे किती येते <laughs> लग्नाला, तर एवढे पाहुणे होते आमचे 5-6 जणं, म्हणजे 5-6 जणं नाही, आम्ही दोघं जणं, गार्गी ग्राहील शानूचे प्रेम हे आणि पुन्हा गार्गीचे पप्पा, बस एवढेच जण आले होते. तर छान पद्धतीने आमच्या इथचं लग्न आटोपलेलं आहे. आज जेवण वगैरे करू आणि जेवणाला काही आम्ही कोणाला सांगितलेलं नव्हतं, तर <laughs> आता आम्हीच घरगुती जे आहे म्हणजे आमचे घरचे लोक ते आम्ही जेवण करू दोघं जण. आणि आता ही सिरीजसुद्धा काढून घ्यावी लागेल, कारण तुळशीच्या लग्नापर्यंतच यांना मी म्हटलं राहू द्या राहू द्या तुळशीच्या लग्नापर्यंत तरी. तर कॅमेरा पुसते कारण कॅमेरा दिसून नाही राहिला. तर आता झालेलं आहे सर्व काही छान, सण झाले, दिवाळी झाली, सर्व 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 सर्वच झालं.
आणि मग अशी तुम्ही पाहालच मी किती काय घेऊन आलेली आहे पूर्ण बॅग भरून. तर ते मी बॅग आता खाली करते कारण ती बॅग वापस पाठवायची आहे वर्धेला. आणि ते स्वेटर जे आहे ते पूर्ण मी कपाटात ठेवून दिले. आज धावपळ झाली जरा थोडीशी. काल तर माझा दिवस पूर्ण आराम करण्यातच गेला, कारण की कसं बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे आराम करण्यातच गेला. पण आज चांगला दिवस गेला, धावपळीत गेला पण छान गेला. थोडंसं असं काल ना एकदम असं भारी भारी वाटत होतं, आज थोडंसं असं हलकं फुलकं वाटत होतं. तर चांगला गेला आजचा दिवस. बघा आजीने आणलेलं स्वेटर वगैरे घालून आली आणि तो छोटूसा बेबी आणला आणि आता म्हणते मला मम्मी चल आपण एक चक्कर मारून येऊ कुठून तरी. हां कुठे चलते?
दिला.
हां वर्धेला स्वेटर घालून.
दिला. अरे चष्मा.
हां चष्माही लावून घे, लाव चष्माही लावून घे. बापरे, ओ my God Shanu, इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढते, इकडे बघ, फोटो काढते. अशी राहते उभी. ठीक आहे, काढला. हे मी उद्या सकाळी नाश्त्याला करायसाठी मोठ भिजू घातलेली होती. तर हिचं बाळ बघा, हिचं बाळ झोपते आता, झोपून द्यायला जा.
तो झोपाच्या टायमिंगवर झोपते.
झोपाच्या टायमिंगवर झोपते का? <laughs> अच्छा अच्छा, मुलगी आहे का ती?
मुलगी आहे.
अच्छा अच्छा अच्छा, छान आहे. मला नात झालेली आहे. तर नाव काय ठेवलं तुमच्या बाळाचं तुम्ही?
टोपी बघ. राक्षी.
द्राक्षी?
राक्षी.
राक्षी, हो का, ठीक आहे. तर हे आता मी भिजू घातले आज सकाळी आणि आता याला मोड यायसाठी आता कापडात गुंडाळून, कापडात बांधून ठेवते. तर कापड नाही आहे माझ्याकडे, म्हणजे स्वच्छ असं कापड नाही आहे. तर आता मी या डब्यातच पॅक करून ठेवणार. तर हे आता मी थोड्या वेळाचं पाणी नितळू देते आणि मग हे करते, काय म्हणते त्याला, बांधून ठेवते. तर आता कपडे वगैरे चेंज केले आणि थोडंसं आवरलं, पूजा उचलून घेतली आणि आता करते मी जेवण. आज लेट झालं होतं म्हणून भूक नव्हती आतापर्यंत, तर आता लागलेली आहे भूक. आता जेवण करते आणि मग झोपायच्या आधी हे ठेवून देते पॅक करून मोठ, आणि उद्या करणार याला नाश्त्याला.
अगं आपण जेवण तर केलं आहे.
मोड आलेली मोठ छान लागते.
अगं आपण जेवण केलं.
सकाळी केला, आता संध्याकाळचं. माझ्या ब्लॉगला इथेच एंड करते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.